मुदखेड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी प्रथमतः निळाध्वज अर्ध्यावर चढवण्यात आला तसेच महामानवाच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करत सामूहिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करून अभिवादन करण्यात आले यावेळी उपस्थित असलेले भंते गगन बोधी डी जी चौदंते नागोराव लोखंडे एकनाथ तारू मोहन सावते माधव ढगारे तसेच मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती बाबा बाबा जब तक सूरज चांद रहेगा अमर रहे अमर रहे अमर रहे समुद्र सुद्धा म्हणतो माझ्यापेक्षा हिमालय सुद्धा म्हणतो माझ्यापेक्षा उंची अनाथ आहे एवढेच नव्हे सोने सुद्धा म्हणतो माझ्यापेक्षा भीमरायाचे मोल हे अनमोल आहे म्हणून महामानवाला विनम्रात्रिवार अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे गोऱ्या मोठ्या निसर्गातील घटकांधी बाबासाहेबांना वंदन केलं संतुद्ध भगवत बुद्ध भगवंत स्वागत भगवता धमो धम्म नमस्कार सम्पदि भगवतु सावक सन्धु सम्भं नमो तसा। नमो तस्य भगवतु अर्हतु सम्मा सन्धु तस्य नमो तस्य भगवतु

शरणं गच्छामि द्वितीयं विधम्मं शरणं गच्छामि द्वितीयं दि संघं शरणं गच्छामि द्वितीयं विबुद्धां शरणं गच्छामि

ीशरणपञ्चशीलं धर्मं साधुकं सुरक्षितं गत्वा पमादिनशीलसम्पादिता साधु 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 सकलविजयं विधुरयानं देवरूपा सुजीव निमलजग्गु गभीरगोषं गौरवर्णं सुभाय अभयचित्तं निभयकामं सुरतधर्मं सुभेव विरतराजं सुजननेतं, हीमरावं सरामि हीमरावं सरामि हीमरावं सरामि सर्वोचकनि असेल त्यानेच भरा ज्याला जमत नसेल त्याने मात्र सावधान आणि चवत संथार उपद्य धनो उपजितवानिरजंती संग संग ते संगउपसमुसकु अरिचौतसंखार उपदव्यधम्मिनो उपजितवानिरजंती ते संगउपसमुसकु अरिचौतसंखार उपदव्यधम्मिनो उपजितवानिरजंती ते संगउपसमोसु सर्वकालवे सर्व